सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघाचा महानिकाल फक्त Samyak Maharashtra Newsवर. सांगली विधानसभा मतदारसंघ 282 मधून माननीय सुधीरदादा गाडगीळ यांची विजयाची हॅट्रिक. सुधीरदादा गाडगीळ यांना एकूण मतदान 1,11,873 इतके पडले. माननीय सुधीरदादा गाडगीळ यांचा 36,451 मतांनी विजय, तर काँग्रेसचे पृथ्वीराज बाबा पाटील यांना 75,422 इतकी मते मिळाली व अपक्ष उमेदवार जयश्रीताई पाटील यांना 32,410 मते मिळाली. मिरज 281 मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे माननीय सुरेश भाऊ खाडे विजयी. दुसऱ्या क्रमांकावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा पराभव. इस्लामपूर 283 मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जयंत पाटील हे विजयी. जयंत पाटील यांना एकूण 1,09,879 इतकी मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निशिकांत प्रकाश भोसले पाटील यांना 96,852 इतकी मते मिळाली. शिराळा 284 मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे सत्यजित शिवाजीराव देशमुख हे विजयी. त्यांना 1,30,738 इतकी मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे मानसिंग भाऊ नाईक यांना 1,08,049 इतकी मते मिळाली. पलूस कडेगाव मतदारसंघ 285 मधून काँग्रेस पक्षाचे विश्वजित पतंगराव कदम हे विजयी. त्यांना एकूण 1,30,769 इतकी मते मिळाली, तर दुसऱ्या क्रमांकावर भाजपाचे संग्रामसिंग देशमुख यांना एकूण 1,00,705 इतकी मते मिळाली. खानापूर 286 मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे सुहासभाऊ बाबर विजयी झाले, तर दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे वैभवदादा पाटील यांचा पराभव. कवठेमहांकाळ 287 मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माननीय रोहित आर आर पाटील विजयी, तर दुसऱ्या क्रमांकावर भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचा पराभव. 288 विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे माननीय गोपीचंद पडळकर यांचा विजयी गुलाल, तर काँग्रेसचे विक्रमसिंग सावंत यांचा पराभव.